राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. आजचा कामकाजाचा चौथा दिवस होता आणि या चौथ्या दिवशी विधानसभेमध्ये एक प्रकरण खूप गाजलं. ते प्रकरण होतं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या खोट्या सह्यांचं. खरं तर कालच या संदर्भात मुख्यमंत्री कार्यालयाकडनं या संदर्भात कारवाई करण्यात आली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची बनावट सही आणि यांच्या नावाचे जे खोटे शिक्के होते हे काही निवेदनांवरती करण्यात आले होते. या निवेदनावरती या खोट्या सह्या आणि खोटी स्वाक्षरी जी आहे ते मुख्यमंत्र्यांची आणि जे शिक्के आहेत ते आढळले होते आणि त्यामुळे जे इतर मंत्रालय आहेत त्यांनी या संदर्भात जे आहे ते मुख्यमंत्री कार्यालयाकडे तक्रार केली. त्यानंतर या संदर्भात जे आहे ती मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनमध्ये पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भात तक्रार करण्यात आलेली होती. खरं तर या बातमीने काल मंत्रालय आणि पूर्ण राज्यभरात खळबळ उडाली होती, कारण थेट राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या खोट्या सहीचे आणि शिक्के जे आहेत ते आढळून आल्यामुळे एकंदरीतच मंत्रालयामध्ये सगळा काही राज्यकारभार सुरळीत चालला आहे का नाही असा प्रश्न जो आहे तो निर्माण झालेला होता आणि त्यावरूनच जे आहे ते आज जे आहे या विधानसभेत हे प्रकरण खूप गाजलं. राज्याचे विधानसभेचे विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी या संदर्भात सरकारला प्रश्न विचारला. ही खूप गंभीर बाब आहे. जर मुख्यमंत्र्यांच्या सह्या जर डुप्लिकेट किंवा फेक आढळत असतील तर आता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सुद्धा डुप्लिकेट आणा असा एक खोचक टोला जो आहे तो Vijay Wadettiwar यांनी सरकारला लावला. त्याचप्रमाणे याच्या आधी सुद्धा 6 महिने मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात फेक OSD किंवा खोटा OSD काम करत होता, तेव्हा सुद्धा राज्याच्या जनतेचा जो आहे तो मुक्काम यावरून अशा प्रकरण जर वारंवार घडत राहिली तर राज्यातील जनतेचा सरकारवरून विश्वास उडेल असं सुद्धा Vijay Wadettiwar म्हणाले. एकंदरीतच त्यांनी या संदर्भात सरकारने गांभीर्याने घ्यावं, नाहीतर जनतेला काय आपण तोंड देणार सरकार म्हणून असा टोला जो आहे तो Vijay Wadettiwar यांनी लगावला आणि एकंदरीतच सरकारवर आरोप केले. तर या आरोपांना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उत्तर देताना त्यांनी सुद्धा जो आहे तो विरोधी पक्षाला टोला लगावला. त्यांनी असं म्हटलं आहे की वडेट्टीवारांनी जो आरोप केलेला आहे तो गंभीर आहे, परंतु आम्ही सुद्धा म्हणत नाहीये की विरोधी पक्षनेता जो आहे तो डुप्लिकेट असावा. एकंदरीतच Vijay वडेट्टीवारांच्या या आरोपाला अजितदादांनी अशा प्रकारे उत्तर दिलेलं आहे. तर हा सगळा प्रकार जो आहे तो गंभीर आहे आणि सरकारने यावर गांभीर्याने विचार केला असून जो जो कोणी याच्यात दोषी आढळेल त्याच्यावरती कठोर कारवाई केली जाईल असं सुद्धा अजित पवारांनी सांगितलं आहे. नक्की या दोन नेत्यांमध्ये काय झालं आपण पाहूयात.
कार्यालयामध्ये काही निवेदनावर मुख्यमंत्र्यांची खोटी स्वाक्षरी आणि शिक्के आढळल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे.
खरं तर राज्याचे प्रमुख असलेल्या मुख्यमंत्री कार्यालयात अशा प्रकारच्या घटना हे अत्यंत म्हणजे राज्यात तेही मुख्यमंत्र्यांच्या, ठीक आहे, एखाद्या वेळेस मंत्र्यांच्या वगैरे आम्ही ऐकले, पण त्या कार्यालयामध्ये खोटे शिक्के, खोट्या स्वाक्षऱ्या आणि ह्या घटना किती गंभीर आहेत. म्हणजे शासन गंभीर आहे मी असं म्हणणार नाही, पण एका मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात अशा प्रकारच्या होतात. यापूर्वी सुद्धा आपण सगळ्यांनी पाहिलंय की महाराष्ट्राने तोतया OSD मुख्यमंत्री कार्यालयात 6 महिने, अध्यक्षमध्ये 6 महिने होता आणि तो बिनधास्तपणे त्या ठिकाणी त्याचा वावर होता, बिनधास्तपणे त्याचं काम चाललेलं होतं. म्हणजे राज्य काय चाललंय राज्यात हे कळत नाही. यामध्ये जिथून राज्याचा कारभार संपूर्ण चालतो त्या मंत्रालयात मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानामध्ये असे राजरोसपणे हे मुख्यमंत्र्यांचे OSD म्हणून ते त्या ठिकाणी होते. इतक्याच नव्हे तर 8 महिन्यात त्याने अनेक अधिकाऱ्यांच्या त्या तोतयाने बदल्या सुद्धा केल्या अध्यक्षमध्ये, आणि बदल्या कर्मचाऱ्यांच्या बदल्या, फायलीचा स्वतः फाईल घेऊन तो OSD जायचा, डुप्लिकेट हा मुख्यमंत्र्यांच्या पुढे, आणि सही करून यायचं. तर मुख्यमंत्र्यांना माहीत पण नाही हा ओरिजिनल आहे की डुप्लिकेट आहे. आता एक असे करा, मुख्यमंत्री डुप्लिकेट आणा, उपमुख्यमंत्री डुप्लिकेट आणा, म्हणजे ही जर एखाद्या OSD इतक्या जबाबदार बेजबाबदारपणे हे सगळं कार्यालय चालत असेल तर महाराष्ट्राच्या धिंडवडेच करण्याचा हा सगळा प्रकार आहे. म्हणून ही जी कालची जी घटना आहे ना अध्यक्षमध्ये अत्यंत गंभीर आहे. या संदर्भात मुख्यमंत्री कार्यालयाने सुद्धा एखादा, मला कळत नाही की इतका देवाखाली अंधार कसा असू शकतो, अंधार असतो पण इतक्या, आणि या संदर्भात आपण निर्देश द्यावेत की याची सखोल चौकशी झाली पाहिजेत आणि या प्रकरणाची सखोल चौकशी सरकारने केली पाहिजेत, अशी या माध्यमातून माझी विनंती आहे अध्यक्ष.
अध्यक्ष महोदय, फार महत्त्वाचा मुद्दा विरोधी पक्ष नेत्यांनी इथं मांडलेला आहे. मी असं म्हणणार नाही की विरोधी पक्ष नेते पण डुप्लिकेट इथं आणा, माझं तसं म्हणायचं अजिबात कारण नाही, परंतु तसं नाही हो, आपण विरोधी पक्ष नेता आहे, मी पण त्या पदावर तिथं काम केलं आहे. शेवटी ही बाब गंभीरच आहे. कुणी राज्याचा मुख्यमंत्री असलं तरी त्याची ताबडतोब नोंद सरकारने घेतली, त्याच्यावर हे FIR दर्ज केलेली आहे, त्याची सगळी चौकशी करून कोण ह्याचा मास्टर माइंड आहे, का ह्यांनी असं केलं, ते सगळं पूर्णपणे चित्र पुढं येईल आणि ते चित्र पुढं आल्यानंतर आम्ही सभागृहाला पण माहिती देऊ की ह्याच्यामध्ये असं असं झालंय. कुणालाही याच्यामध्ये पाठीशी घालण्याचा अजिबात सरकारचा विचार नाही. ही बाब गंभीरच आहे आणि तेवढ्याच गंभीरतेने सरकारने ती घेतलेली आहे आणि त्याबद्दलची पुढची कारवाई सरकारने चालू केलेली आहे.
तर आपण बघितलं, विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी सरकारला या प्रकरणावरून एकंदरीतच मुख्यमंत्र्यांची खोटी सही आणि खोटे शिक्क्यांच्या प्रकरणावरून धारेवर धरलेलं होतं आणि अजित पवारांनी विरोधी पक्षाला उत्तर देताना या संदर्भात सरकार पूर्णपणे गंभीर असून आम्ही यावरती योग्य कारवाई करू आणि यामध्ये कोणी जो दोषी आढळेल त्याच्यावरती कठोर कारवाई करू. त्यामुळे आता हे प्रकरण तर खूप गंभीर होतं मुख्यमंत्र्यांच्या सहीचं, त्यामुळे आता सरकार या संदर्भात काय कारवाई करतं, कारण कालच मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भात तक्रार देखील दाखल केलेली आहे. त्यामुळे या प्रकरणात नक्की कोणाचा हात होता, कोणी नक्की अशा प्रकारे मुख्यमंत्र्यांच्या बनावट सही आणि शिक्के बनवले होते, हे सरकारच्या चौकशीत किंवा पोलिसांच्या चौकशीत उघड होईल आणि त्यानंतर नक्की हे कोण होते हे आपल्याला बघावं लागेल.